श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमच्या राशीनुसार तुमचे नशीब कधीही चमकू नये. खरं तर काही लोक लवकर यशस्वी होतात तर काही जण निघून जातात. पण एक गोष्ट निश्चित आहे, प्रत्येक वेळी ते आवश्यक असते. काही लोक पंचवीसाव्या वर्षी करोडपती बनतात तर काहींना पंचवीसाव्या वर्षी संघर्ष करावा लागतो. हे फक्त कामाचेच नाही तर नशिबाचे गणित देखील असते. प्रत्येक व्यक्तीच्या कुंडलीत एक विशेष वळण असते. जेव्हा नशीब बदलते तेव्हा स्वप्ने सत्यात उतरतात आणि त्या क्षणी भाग्यवान प्रवास सुरू होतो. परंतु लक्षात ठेवा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण शेवटी तुम्हाला काही जादुई उपायांबद्दल माहिती असेल जे तुमचे नशीब लवकर बदलू शकतात. म्हणून तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहू शकता. आणि मित्रांनो, देवी लक्ष्मीचा आशीर्वाद नेहमीच तुमच्यासोबत राहो. व्हिडिओ लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय लक्ष्मी माता लिहा. नंबर एक, मेष राशी. मेष राशीच्या लोकांमध्ये जन्मतःच उत्साह आणि ऊर्जा असते. त्यांचा स्वामी ग्रह मंगळ आहे, जो धैर्य आणि नेतृत्वाचे प्रतीक मानला जातो. म्हणूनच हे लोक लहानपणापासूनच काहीतरी मोठे करण्याची आकांक्षा बाळगतात. त्यांच्या यशाची सुरुवात अनेकदा संघर्षाने होते. बावीस ते सत्तावीस वर्षाच्या वयात ते अनेकदा दिशा गमावतात, चुकीचे निर्णय घेतात, परंतु या अनुभवानंतर त्यांचे जीवन बलवान बनते. मेष राशीचा खरा भाग्योदय अठ्ठावीस ते बत्तीस वयोगटात होतो. आज शुभ अनुकूल स्थिती किंवा शुभ संक्रमण त्यांच्या जीवनाला, नोकरी, व्यवसायात वाढत्या नफ्याला नवीन उंची देते. असा वेळ कमी असतो किंवा बत्तीस दिवसांनंतर जर गुरु किंवा सूर्याची अनुकूल स्थिती असेल तर समाज, आदर किंवा वेळेमुळे सर्व काही शक्य होते. उच्च दर्जाचे अध्यापनपद, प्रतिष्ठा आणि मेष राशीच्या लोकांना स्थिरता मिळते. त्यांना पोलीस, सैन्य, राजकारण, क्रीडा किंवा तांत्रिक क्षेत्रात मोठी प्रसिद्धी मिळते. जर मंगळ शुभ स्थितीत असेल तर या राशींचे लोक स्वतःचे साम्राज्य निर्माण करू शकतात. संघर्ष हा त्यांच्या जीवनाचा एक भाग आहे, परंतु काळ बदलला आहे. लोकांचा इतिहास फक्त बदलू शकतो. आज तुमच्यासाठी कठीण काळ आहे, म्हणून घाबरू नका. भविष्यात भाग्यवान होण्याचे कारण आहे. दोन्ही वृषभ राशींच्या लोकांचा स्वभाव शांत, स्थिर आणि संयमी आहे. त्यांचा अधिपती ग्रह शुक्र आहे, जो सौंदर्य, कला, आनंद, संपत्ती आहे. वृषभ राशीच्या लोकांना विलासाचे प्रतीक मानले जाते आणि ते रात्री लवकर कोणतेही काम करत नाही. परंतु एकदा सुरू केळीची सर्व भक्ती आणि वचनबद्धता पूर्ण केली की त्यांच्या आशीर्वादाचे दरवाजे बंद होतात. पण जेव्हा ते उघडत होते तेव्हा ते खऱ्या अर्थाने त्यांच्या आयुष्यात इतरांची काळजी घेतात.
तीस ते छत्तीस या वयात किंवा शुक्र अनुकूल दशा असलेल्या काळात किंवा नवव्या आणि दहाव्या घरात शुभग्रह सक्रिय असल्यास त्यांना संपत्ती, आदर आणि वैवाहिक आनंद मिळतो. शुक्राच्या प्रभावामुळे त्यांना सुंदर जीवन, कला, संगीत, फॅशन आणि व्यवसायाशी संबंधित क्षेत्रात प्रसिद्धी मिळते. जर शुक्र उच्च स्थानावर आणि मध्यभागी किंवा त्रिकोणात असेल तर सार्वजनिक समाजाचे आकर्षण आणि प्रभावाचे केंद्र बनतो. सुरुवातीच्या आयुष्यात वृषभ राशीच्या लोकांना अनेकदा परिस्थितीशी जुळवून घ्यावे लागते, परंतु एकदा योग्य दिशेचा काळ सुरू झाला झाल्याच्या कठोर परिश्रमाचे फळ मिळ मिळाले. त्याचे स्थिर मन आणि शांत स्वभाव हे त्यांचे सर्वात मोठे शस्त्र आहे. म्हणून जर तुम्ही आज संघर्ष करत असाल तर धीर धरा, कारण ही तुमची वेळ आहे. उशिरा येतो पण जेव्हा येतो राजयोग तीन क्रमांकाच्या मिथुन राशीसोबत येतो. मिथुन राशीचे लोक खूप हुशार, बहुआयामी असतात आणि नेहमी काहीतरी नवीन विचार करतात. त्यांचा स्वामी ग्रह बुध आहे, जो बुद्धिमत्ता, संवाद आणि व्यवसायाचे प्रतीक मानला जातो. हे लोक लहान ते लहान प्रश्न विचारतात आणि सर्व काही प्रकट करण्याची इच्छा बाळगतात, परंतु हा गुण कधीकधी त्यांना एकाच मार्गावर स्थिर राहू देत नाही. जीवनाच्या सुरुवातीला ते अनेकदा दिशा बदलतात, कधीकधी इकडे तिकडे आणि बराच वेळ भटकंतीत घालवतात. मिथुन राशीचे खरे भाग्य तेहतीस हे पावसाच्या सदोतीसाव्या वर्षी घडतात. या काळात बुध स्थिरता देतो, विचार अधिक तीव्र होतात आणि निर्णय अचूक असतात. हे बुधाची महादशा आणि अंतर्दशा दरम्यान घडू लागते आणि नंतर पंचम नवम सुरू होतो किंवा दहाव्या घरात शुभस्थानावर असलेले असेल तर लोकांची सर्वात मोठी ताकद म्हणजे त्यांचे बोलणे आणि बुद्धिमत्ता. परंतु जोपर्यंत त्यांना स्वतःवर विश्वास वाटत नाही तोपर्यंत ते स्वतःच्या शक्तीचा योग्य वापर करू शकत नाही. म्हणून जर तुम्ही मिथुन राशीचे असाल आणि तरीही तुम्हाला प्रसिद्धी मिळत नसेल तर वेळ बदलेल तेव्हा घाबरू नका. तुमचे बोलणे आणि बुद्धिमत्ता तुम्हाला अशा ठिकाणी घेऊन जाईल जिथे तुम्ही फक्त पोहोचण्याचे स्वप्न पाहू शकता. कर्क राशीचे लोक संवेदनशील आणि खूप मोकळ्या मनाचे असतात. त्यांचा शासक ग्रह चंद्र आहे, जो इच्छित ग्रह आहे आणि म्हणूनच तो आयुष्यभर त्यांच्या भावनांना, त्याच्या वागण्याला खूप महत्त्व देतो. त्याच्या तर्कसंगत स्वभावाला नाही, तर तो त्यांच्या कुटुंबाला, नातवंडांना आणि सुरक्षित आश्रयाला देखील खूप महत्त्व देतो. भावना कधीकधी त्यांची कमजोरी बनतात, विशेषतः जेव्हा कर्क राशीच्या व्यक्तीच्या भावना तुटतात आणि त्यांचे खरे भाग्य बारा ते अडतीस वर्षाच्या दरम्यान वाढते, जेव्हा चंद्र बलवान आणि शुभ असतो.
तेव्हा त्यांचे मन स्थिर होते आणि त्यांचे निर्णय अधिक परिपक्व होतात. जेव्हा ते जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात काहीतरी मोठे साध्य करतात, मग ते कुटुंब असो, व्यवसाय असो किंवा समाज असो, कुंडलीत आदर मिळवणे असो. जर कुंडलीच्या नवव्या किंवा दहाव्या घरात शुभस्थितीत असेल आणि त्याचवेळी शुक्र किंवा गुरुची शुभस्थिती त्यांच्या नशिबाइतकीच चांगली असेल, पटणी वाढते. कर्क राशीच्या व्यक्तींना सार्वजनिक, वैद्यकीय, समाजसेवा, राजकारण, अन्न, हॉटेल आणि मालमत्ता या क्षेत्रांमध्ये मोठी प्रसिद्धी मिळते. जेव्हा राशीच्या व्यक्ती त्यांच्या इच्छेनुसार दुर्बल आणि दुर्बलांना त्यांच्या बलवान बनवतात तेव्हा ही भावना असते. जर तुम्ही त्यांची शक्ती बनलात तर तुम्ही एक कमकुवत गाढव आहात. म्हणून लक्षात ठेवा की तुमची सर्वात मोठी शक्ती तुमचे हृदय आहे आणि जेव्हा वेळ येते तेव्हा हृदयाने केलेले प्रत्येक प्रयत्न चमत्कार घडवते. सिंह राशीचे लोक आत्मविश्वासाने जन्माला येतात आणि प्रभावशाली आणि नेते असतात. त्यांचा स्वामी सूर्य आहे, जो प्रकाश, शक्ती आणि आत्मविश्वासाचे प्रतीक मानला जातो. हे लोक जिथे जातात तिथे त्यांची छाप सोडतात. जगातील प्रत्येक गोष्ट नेहमीच अशीच असते, म्हणून त्यांचे जीवन देखील संघर्ष आणि अग्नीने भरलेले असते. सिंह राशीच्या लोकांचे खरे भाग्य अठ्ठावीस ते पस्तीस वयाच्या वयात सूर्याची दशा होते तेव्हा जाते. सुरुवातीला किंवा जेव्हा नवव्या आणि दहाव्या घराचा शुभ काळ तयार होतो तेव्हा त्यांच्या आत्मविश्वासाला एक नवीन दिशा मिळते. त्यांना अशा संधी मिळतात की ते कधीही त्यांचे भाग्य बदलू शकतात आणि तुमच्या कठोर परिश्रमाने त्या जगात आनंद निर्माण केला आहे. ते लोकांचे सर्वात मोठे शस्त्र म्हणजे त्यांचा स्वाभिमान बदलतात. त्यांना कधीही झुकणे आवडत नाही. त्याच पद्धतीने चालणे थांबत नाही. त्याच पद्धतीने चालणे थांबत नाही. वेळ अनुकूल असताना स्वतःचा मार्ग बनवतात. नंतर ते सार्वजनिक राजकारण, प्रशासन, अभिनय, अध्यापन आणि नेतृत्व यांसारख्या क्षेत्रात चमकतात. जर तुम्ही सिंह राशीचे असाल आणि तुम्हाला वाटत असेल की आतापर्यंत तुम्ही तुमचे तेज जागृत करणारे पाहिले नाही आहात, तर जास्त वेळ शिल्लक नाही, कारण वेळ आल्यावर तुमचा प्रकाश अधिक उजळ होईल आणि दिवसाचा अंधार आपोआप दूर होईल. कन्या राशीचे लोक खूप व्यवहारिक विश्लेषण करणारे असतात. ते लाजाळू आणि मेहनती असतात. त्यांचा स्वामी बुध आहे, जो बुद्धिमत्ता, तर्क आणि तर्कशक्तीचे प्रतीक मानला जातो. या लोकांना कोणतेही काम पद्धतशीरपणे आणि परिपूर्णतेने करण्याची सवय असते आणि हाच गुण त्यांना लाभतो. मला एक वेगळी ओळख देते, पण बऱ्याचदा मी तुझा विच असतो. विचार आणि शंका उलट्या होतात, ज्यामुळे प्रसिद्धीची झलक दिसते.
कन्या राशीच्या लोकांचे खरे भाग्य वयाच्या चौतीस ते चाळीसच्या दरम्यान जन्माला येते. यावेळी जेव्हा बुधाची अनुकूल परिस्थिती सुरू होते किंवा नवव्या आणि दहाव्या घरातील शुभग्रह सक्रिय होतात, तेव्हा त्यांच्या आयुष्यात आदर आणि आर्थिक बळाचे उत्सव सुरू होतात. ते लोक कल्याणाच्या क्षेत्रात तज्ज्ञ बनतात. नंतर शिक्षण, वैद्यकीय क्षेत्र, लेखा, विनोद किंवा सेवेच्या घाणेरड्या भागात त्यांचे विचार उघडतात. परंतु जेव्हा लोक हो जेव्हा वेळ आपल्याला साथ देते तेव्हा आपण शांततेने काहीतरी करू शकतो, तेव्हा ते कधीही त्याची प्रशंसा करत नाहीत. ते अशा प्रकारे करा की सर्वांना आश्चर्य वाटेल. त्यांचे जीवन हळूहळू इतक्या स्वच्छ आणि सुसंगत मार्गाने पुढे जाते. आज जर तुमच्या प्रयत्नांना अपेक्षित परिणाम मिळाले नाहीत तर तुमच्यामुळे निराश होऊ नका. नशिबाचे चक्र हळूहळू वर येते आणि पुन्हा एकदा तूळ राशीचे चिन्ह अद्याप रिकामे नाहीये. तूळ राशीचे लोक सौंदर्य, संतुलन आणि समजुतीचे प्रतीक आहे. त्यांचा शासक ग्रह शुक्र आहे, जो आकर्षण, कला आणि नातेसंबंधांचे प्रतिनिधी मानला जातो. हे लोक सर्व काही सुंदर पद्धतीने करण्याचा प्रयत्न करतात. बोलणे असो, कपडे असो, कपडे घालणे असो किंवा कोणतेही नाते टिकवणे असो. त्यांच्या आयुष्यातील सर्वात मोठे आवाहन म्हणजे निर्णय घेण्यातील गोंधळ. बऱ्याच वेळा तूळ राशीचे नशीब अचानक एकोणतीस ते छत्तीस वयोगटात येते. एकदा निर्णय, नातेसंबंध किंवा भेट ही त्यांची संपूर्ण नियती असते. या काळात जर शुक्राची दशा सक्रिय असेल किंवा शुक्र ग्रह कुंडलीच्या दहाव्या किंवा नवव्या घरात सक्रिय असतील तर त्यांच्या आयुष्यात सुंदर बदल घडतील. त्यांना संपत्ती, प्रतिष्ठा आणि तूळ राशीच्या राशीखाली जन्मलेल्या लोकांना वैवाहिक आनंद मिळतो. ते सामाजिक स्वभावाचे असतात आणि लोकांमध्ये अधिक दिसतात. न्याय, कायदा, डिझाईन, फॅशन, सौंदर्य किंवा सहभागाशी संबंधित क्षेत्रात त्यांना मोठी प्रसिद्धी मिळू शकते. जेव्हा लोक त्यांचे मन आणि बुद्धी संतुलित करतात तेव्हा त्यांचे आकर्षण त्यांचे भाग्य बनते. जर तुम्ही असले नशिबाशी सहमत नसाल आणि असेलचे नशीब आहे असे वाटत असेल तर फक्त धीर धरा. तुमच्या जीवनात होणारा बदल इतका सुंदर असेल की असेलचे मागील सर्व गुण अर्थपूर्ण वाटतील. आठवा, वृश्चिक. वृश्चिक राशीचे लोक चांगले, गंभीर आणि खूप बलवान असतात. त्यांचा शासक ग्रह मंगळ आहे. पण मंगळ हा मेष राशीसारखा बाहेरचा नाही, तर अग्निश्वास घेणारा आहे. लोक हो, मी फारशी बोलत नाही, पण जेव्हा मी एखादी गोष्ट ठरवते तेव्हा ती पूर्ण होईपर्यंत शांत नसते. त्यांचे सर्वात मोठी ताकद म्हणजे आत्मनियंत्रण आणि शौर्य.
वृश्चिक राशीच्या व्यक्तीचे भाग्य साधारणपणे तीस ते छत्तीस दिवसांपर्यंत किंवा जेव्हा मंगळ, गुरु किंवा सूर्य शुभ स्थितीत असतात आणि दहाव्या, नवव्या किंवा लग्नातील ग्रह सक्रिय असतात तेव्हा त्यांच्या जीवनात विचित्र बदल होतात. नंतर बदल होतात. अनेकदा अचानक एखादी बैठक, निर्णय किंवा नवीन मार्ग आणि हा मार्ग त्यांचे संपूर्ण भाग्य बदलतो. मग ते लोक सुधारणा, गूढवाद, वैद्यकीय क्षेत्र, पोलीस, सैन्य, गुप्तचर किंवा धोकादायक क्षेत्र असो, त्यांना अभूतपूर्व प्रसिद्धी मिळते. जेव्हा बाकीचे लोक हार मानतात तेव्हा वृश्चिक सुरू होते आणि हीच गोष्ट त्यांना इतरांपेक्षा वेगळे बनवते. बरेचदा गरीब लोक त्यांचा विचार करतात, परंतु कालांतराने त्यांचे खरे मूल्य जागृत होते. जर तुम्हाला समजले की तुम्ही वृश्चिक आहात आणि सध्या एकटेपणा किंवा संघर्ष करत आहात, जात असल राहे, लक्षात ठेवा, अंधार हिरवा असतो आणि जेव्हा तुम्ही चमकता तेव्हा लोक तुमच्याबद्दल जाणून घेण्यास उत्सुक असतात, पण तोपर्यंत तुम्ही स्वतः एक रहस्य बनला असता. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.